नमस्कार, आज आपण मकर संक्रांत स्पेशल तीळ व खोबऱ्याची वडी बनवणार आहोत. अगदी बाहेर विकत मिळते तशी खुसखुशीत अशी वडी आपण तयार करणार आहोत. पाकाचे प्रमाण कमी अधिक झाले की या वड्या कडक होऊ शकतात, त्यामुळे आपण पाकाचा वापर न करता या वड्या करणार आहोत. 2 वाट्या पांढरे तीळ घेतलेली आहे आणि मंद आचेवर मी कढईमध्ये खमंग असं भाजून घेत आहे. भाजून घेतलेले तीळ व न भाजलेले तीळ यातील फरक तुमच्या लक्षात आला असेल. या प्रकारे आपण हे भाजून घेणार आहोत आणि एका पसरत भांड्यामध्ये काढून आपण ते थंड करून घेऊयात. थंड झाल्यानंतर आपण मिक्सरमध्ये घालून याची छानशी पूड तयार करून घेऊयात. तीळ छान खमंग असे भाजलेले असतील तरच चिक्की आपली छान चविष्ट होते. पहा, इथे मी छान भाजून घेतलेल्या या तिळाची पूड करून घेतलेली आहे. आता हे तिळाचं कूट आपण एकदम बारीक करून घ्यायचं नाही, रवा असतो त्या पद्धतीने त्याचं टेक्स्चर आपण ठेवूयात.
इथे मी 1 वाटी खोबऱ्याचे किस घेतलेली आहे.
पण आपल्याला चिक्कीसाठी थोडं आणखीन बारीक पूड हवी आहे, म्हणून मी मिक्सरमध्ये घालून हे अगदी 1-2 वेळा फिरून त्याची मी छान अशी पूड तयार करून घेतलेली आहे. ह्याचं टेक्स्चरसुद्धा आपण जाड रवा असतो त्या पद्धतीने ठेवणार आहोत. इथे 1 वाटी मी गूळ घेतलेली आहे. हे गूळ मी बत्त्याने फोडून मऊ करून घेतलेला आहे. याच्यामध्ये खडा अजिबात ठेवायचा नाही. पहा, या पद्धतीने आपला गूळ अगदी मऊ झालेला असला पाहिजे, किंवा तुम्ही खिसलेला गूळ देखील घेऊ शकता. आता भाजलेल्या तिळापैकी मी इथे 2 ते 3 चमचे तीळ बाजूला काढून घेतलेली आहे. एका पसरत ताटात 1 चमचा तूप घालून आपण हाताने पसरून या पद्धतीने ते ग्रीसिंग करून घेऊयात. कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये 2 चमचे तूप घालूयात आणि तूप गरम झाल्यानंतर याच्यामध्ये आपण
तिळाचे सर्व कूट घालून घेऊयात.
आता हे सर्व कूट आपण तुपामध्ये छान मिक्स करून घेऊयात. या पद्धतीने सर्व कूट आपण तुपामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हे हलकंसं गरम झालं की आपण त्यामध्ये घेतलेला सर्व गूळ या कुटामध्ये घालूयात. अगदी मंद आचेवर आपण हे गूळ आणि तिळाचं कूट व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. पहा, गूळ अगदी एकजीव झालेला आहे आणि गूळ जसं गरम होईल किंवा वितळेल त्या पद्धतीने आपलं हे मिश्रण पातळ होईल. पहा, आता जेव्हा हे मिश्रण छान पातळसर होईल त्यामध्ये आपण किसून घेतलेले सर्व खोबऱ्याचं किस त्यात घालूयात आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करू. खोबऱ्याचा किस घातल्यानंतर फार आपल्याला फिरवायचं नाही, अगदी 2 ते 3 मिनटं आपण फिरवूयात.
मिश्रण पातळ झाल्यानंतरही तुम्ही जर फार वेळ फिरवलात तर आपली चिक्की एकदम कडक होण्याची शक्यता असते. पाक आपण अजिबात केलेलं नाही. तर तयार झालेलं हे मिश्रण आपण ताटात घालूयात आणि गरम असतानाच व्यवस्थित एकसारखे पसरवून घेऊयात. वरून आपण बाजूला काढून घेतलेले तीळ देखील पसरवून घेऊयात. आता वाटीच्या सहाय्याने या पद्धतीने आपण प्रेस करत सर्व बाजूने हे मिश्रण एकसारखे करून घेऊयात. मिश्रण अगदी हलकेसे गरम असतानाच सुरी अथवा या उलथण्याच्या सहाय्याने आपण या पद्धतीने एक सारख्या आकाराचे वड्या पाडून घेऊयात. इथे गुळाऐवजी तुम्ही साखरेचा देखील वापर करू शकता. पहा, अगदी एकसारख्या आकाराच्या छान खुसखुशीत बिना पाकाच्या आपल्या तीळ आणि खोबऱ्याच्या वड्या तयार आहेत. मिश्रण पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपण त्याच्या छानपैकी वड्या बाजूला काढून घेऊयात. पहा, अगदी अलगद अशा ह्या वड्या ताटापासून सुटत आहेत. तुम्ही पाहू शकता, अगदी मस्त खुसखुशीत अशा आपल्या ह्या वड्या तयार झालेल्या आहेत. ताटातील सर्व वड्या या पद्धतीने आपण बाजूला काढून घेऊया. मैत्रिणींनो, या संक्रांत सणाला बाहेरून तीळ गुळवडी आणूच नका. या पद्धतीने घरी अगदी कमी वेळात आणि कमी श्रमात या पद्धतीने तुम्ही तीळ व खोबऱ्याची वडी तयार करून पहा, सर्वांना नक्की आवडेल.
थंडीच्या दिवसात शरीराला भरपूर प्रमाणात ऊर्जा देणाऱ्या अशा ह्या तीळ खोबऱ्याच्या वड्या आजच ट्राय करून पहा.
पहा, अगदी मस्त आणि खुसखुशीत अशा ह्या आपल्या तीळ खोबऱ्याच्या वड्या तयार आहेत. अगदी सहज व कमी वेळात तयार होणाऱ्या अशा वड्या तुम्ही मुलांसाठी खाऊ म्हणून केव्हाही तयार करून देऊ शकता. रेसिपी आवडल्यास नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.